सावली तालुक्यातील जिबगाव, लोंढोली, उसेगाव, साखरी, हरंबा या रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. वाहन चालवताना कसरत करावी लागत आहे. यामुळे एस टी महामंडळाची बससेवा ठप्प करणार आहे म्हणून विद्यार्थ्यांना व पालकांना माहिती मिळाली होती. याप्रसंगी जिबगाव, हरंबा व बरेचसे खेड्यापाड्यातील येथील शेकडोंच्या संख्येने शाळकरी मुले चक्क सावली सार्वजनिक बांधकाम विभागाच्या समोर ठिय्या आंदोलन केले व मोठा रोष व्यक्त केला आणि जोरदार नारेबाजी केली. विद्यार्थ्यांना शिक्षणाकरिता सावली शहरात व तालुक्याचा ठिकाण म्हणून शहराकडे धाव घ्यावी लागते. त्यांच्या मुख्य रस्त्याची दयनीय अवस्था असेल तर विद्यार्थी कसे बरे शाळेत येणार, त्या विद्यार्थ्यांचा कोण बरं विचार करेल असा प्रश्न मात्र पडला आहे. मात्र प्रशासन आणि लोकप्रतिनिधींना केव्हा पाझर फुटेल हे समजेनासे झाले आहे. या रस्त्याला कंटाळून चक्क विद्यार्थ्यांनी सार्वजनिक बांधकाम गाठून तिथे ठिय्या आंदोलन केले. अखेर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकारी यांनी असे म्हटले की लवकरच रस्त्याचं काम सुरू होईल असा विद्यार्थ्यांना आश्वासन दिले आहे. गाव माझा न्यूजकरिता प्रवीण झोडे, सावली, चंद्रपूर.